हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं आपल्या या छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर अगदी दोन मिनिटाचा व्हिडिओ आहे, जास्त मोठा नाही आहे. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये कोण दिसते, तर ही आहे माझी मोठी मुलगी यशस्वी. तिचा चेहरा दिसत नाही आहे तुम्हाला, तर ती जी आहे ना तर खाली बघून ड्रॉइंग करते. तर तुम्हाला सांगते मी, तिला चित्रकलेची खूप आवड आहे आणि ती जे आहे ना तर चित्र खूप छान काढते वेगवेगळ्या प्रकारचे.
दीदी वरती बघ.
तर इथे मी व्हॉइस आवाज टाकला आहे, त्यामागचं कारण म्हणजे असं की तेजू पण जवळच होती आणि ती खूप आरडाओरडा करत होती, त्यामुळे मी इथे व्हॉइस आवाज टाक टाकलेला आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, अगदी लहान मुलांना जमेल अशी सहज जे आहे तर अगदी सोपी ही ड्रॉइंग आहे. तर ही कशाची आहे ते थंबनेल बघून तुम्हाला कळालेलंच आहे. आणि आत्ता तुम्हाला नेमकं ही कशा पद्धतीने काढते हे बघायचं असेल तर व्हिडिओमध्ये तुम्ही कंटिन्यू टिकून राहा, जेणेकरून तुम्हाला कळेल की नेमकी जे आहे ना तरी कशा पद्धतीने काढते. ब लहान मुलांना जे आहे ना तर आवडतात अशा ड्रॉइंग वेगवेगळ्या काढायला आणि यशस्वीला खूपच आवडतात. तर चला असंच तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू टिकून राहा.
दाखव ड्रॉइंग.